तर अगदी चमचमीत आणि झणझणीत तरीदार मस्त रस्सा भाजी, ती पण वांग्याची, आणि त्यासोबत बाजरीच्या भाकरी जर असेल तर खरी मज्जा तीच असते, 5 स्टार हॉटेललाही मागं टाकणारी. तर अशीच एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर चला आपण आता रेसिपीला लगेच सुरू करू. तर इथे घेतले मी वांगी आणि ते 5 ते 10 मिनटं आहे ना पाण्यामध्ये टाकलेले होते मी. तर आता आहे ना या वांग्याचे काय करायचे आहे, एका वांग्याला 4 चिरा मारायचे आहे, जेणेकरून मध्यमात चिरायचे आहे, जेणेकरून लवकर पण शिजतं वांगं आणि काय होतं कीड वगैरे जर असलं तर ते पण लवकर दिसल्या जातं. तर आणि याचे जर काटे किंवा ज्या कळ्या असतात ना जे वांग्यासोबत ते थोडंसं हे असतं बघा, तर ते जर तुम्हाला आवडत नसेल, जसं मी कापून टाकते तसं तुम्ही कापून टाकू शकता. तर मी इथे ते कापून घेत होते, नाही कापलं तरी काय अडचण नाही आहे. तर इथे मी एका वांग्याचे 4 खाप करून आणि व्यवस्थित चिरून घेत होते आणि दुसऱ्या पाण्यामध्ये लगेच ठेवत होते, कारण मग वांगी काळे पडणार नाही त्याच्यामुळे, कारण आपल्याला अजून वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी आता तवा घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट गॅसवर जरी खोबरं कांदा भाजलं तरी काहीच अडचण नाही, पण मी इथे तव्यावर भाजणार होते. आता इथे मी एक मोठा साईजचा जो कांदा आहे तो घेतलेला आहे, तो व्यवस्थित बारीक बारीक चिरून घेणार आहे उभे आणि त्यानंतर तव्यावरती भाजून घेणार आहे. थोडंसं तेलही टाकू शकता तुम्ही, जेणेकरून लवकर कांदा भाजतो आणि पूर्ण लाल होईपर्यंत जे आहे ते आपल्याला कांदा जो आहे तो भाजायचा आहे. त्यानंतर आपला कांदा जो आहे तो भाजतोय तोपर्यंत आपण दुसरी साईडला लगेचच खोबरं पण म्हणजे आपल्याला खोबरं पण भाजायचं आहे, तर त्यामुळे आपण खोबरंही चिरायला घेणार आहोत. म्हणजे आपल्या एक साईडला कांदाही भाजत राहील आणि आपलं खोबरं पण भाजेल. तर इथे मी थोडंसं आता आहे ना याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहे, अगदी थोडंसं एखाद चमचा, कारण तेलाने काय होतं लवकर शिजले जातं कांदा आणि आपला म्हणजे टाईम कमी लागतो. तर इथे थोडंसं जे आहे ते मी तेल एक चमचाभर तेल जे आहे ते टाकलेलं आहे आणि व्यवस्थित कांदा आता पूर्ण म्हणजे हलवून घेणार आहे, जेणेकरून तेल जे आहे ते सगळ्या कांद्यांना लागेल. आता इथे मी ना अर्धी वाटी जी आहे ती खोबरं वापरणार आहे या भाजीसाठी, कारण भाजी थोडीशी जास्त करायची मला, त्याच्यामुळे मग एक अर्धी वाटी जी आहे ती खोबरं मी लावणार आहे. तर इथे आपल्या घरचा कढीपत्ता पण घेतलेला होता मी, कारण कढीपत्ता म्हणजे कढीपत्ता जो आहे त्याचा फ्लेवर एक खूप छान येतो भाजीमध्ये, त्याच्यामुळे मग कढीपत्ता हा टाकतच असते प्रत्येक भाजीमध्ये. तर इथे कांदा पण आपला परतायला सुरुवात झालेली आहे. तर आता इकडे ही जी वाटी आहे खोबऱ्याची ती आपण अर्धीशी चिरून घेणार आहोत. तर वाटणासाठी लागणारं सामान मी तुम्हाला सांगून देते लगेच. एक मोठा साईजचा कांदा, अर्धी वाटी जी आहे ते खोबरं आणि एक लसणाची कांडी जी आहे ती एवढे म्हणजे आहे, आणि त्यानंतर थोडंसं आल्लाचा तुकडा जो आहे तो ऑप्शनल आहे.
तर इथे मी जे जे भाजलं आहे तर तेच सांगते तुम्हाला. तर इथे सगळ्यात आधी मी कांदा भाजला होता, त्यानंतर खोबरं भाजलं आहे, त्यानंतर थोडंसं तेल टाकून हरभऱ्याची जी डाळ असते आपली घरची, तर ती डाळ भाजत ठेवली, ती चांगली लालसर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर लसूण घेतला आहे, कोथिंबीरीच्या ज्या काडक्या असतात तर त्या काडक्या घेतल्या आहे, कारण त्याने फ्लेवर खूप छान येतो. तर आता ही आपली डाळ जी आहे ती पण व्यवस्थित भाजली आहे. तर आता आपण वाटण तयार करणार आहोत. आता वाटण जे आहे ते तर व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. आता आपण जी मेन भाजी आहे तर ती तयार करणार आहोत. तर इथे मी आता फोडणीसाठी घेतलेलं आहे. तर कढाईमध्ये तेल टाकायचे. तेल जे आहे ते आता वाटण भाजायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर इथे मी आता तेल टाकलेलं आहे. ते व्यवस्थित तापलं की त्यामध्ये जिरं आणि मोहरी आणि कढीपत्त्याचा व्यवस्थित तडका द्यायचा आहे. जे तेल जेव्हा तापल तेव्हाच मोहरी टाका, नाहीतर मग तेल तापायच्या आधी म्हणजे आधीच टाकलं, थंड तेलामध्ये जर मोहरी टाकली तर तिचा फ्लेवर येत नाही, मोहरीचा जो फ्लेवर आला पाहिजे तो. तर त्याच्यामुळं तेल थोडंसं गरम झालं किंवा एक जी मोहरी आहे ती तडतडेल इतपत गरम झालं की तेव्हा मोहरी टाकायची आहे. तर तेल आता आपलं इथं गरम झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकते सगळ्यात आधी मोहरी. मोहरी टाकलेली आहे. तर मोहरी व्यवस्थित आपली तडतडायला लागली आहे. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं जिरं. जितकी मोहरी घेतली त्याच्यापेक्षा थोडंसं कमी जिरं घ्यायचं आहे. तर आता आपण जर अर्धा चमचा मोहरी घेतली असेल तर अर्ध्याला अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. तर इथं जिरं पण आपलं व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्ता. तर कढीपत्ता व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केला आहे, जी ग्रेव्ही केली तयार, तर ती यामध्ये ॲड करायची आहे.
तर हे बघा, इथे आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित तेलामध्ये भाजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे आपला जो मसाला तयार केला होता त्याला. तर आता आपले जे घरातले बेसिक मसाले असतात तर ते ॲड करायचे आपल्याला. तर पण एक काळजी घ्यायची, हा मसाला खाली डागला नाही पाहिजे, व्यवस्थित हलवत राहायचं आहे. आणि आता मसाले सांगते मी तुम्हाला कोणकोणते मी वापरले होते, ते तुम्ही तुमच्या ऑप्शनलप्रमाणे घेऊ शकता. तर मी इथे वापरला होता घरातला लाल तिखट, हळद, जिरा पावडर, त्यानंतर एव्हरेस्टचा किचन किंग मसाला, इतके मसाले मी वापरले होते. आणि त्यानंतर थोडासा आपला जो घरातला काळा मसाला असतो साठवणीचा, तर तो मसाला मी थोडासा ॲड केला होता. तर ऑप्शनल मसाले तुम्ही टाकू शकता. इथे आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजू राहिला. आता या ठिकाणी आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित भाजला, म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी तेल जे आहे ते सोडलेलं आहे. तर आता इथे घरातले मी जे मसाले होते ऑप्शनल माझे, तर ते सगळे ॲड करून ते पण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे व्यवस्थित. जोपर्यंत तेल आपोआप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाले भाजायचे, जेणेकरून एक फ्लेवर येतो भाजीला. तर इथे आपला जो मसाला आहे त्याने बऱ्यापैकी तेल सोडलेला आहे, म्हणजेच आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. आणि या वेळा या स्टेजला आहे ना वास म्हणजे सुगंध येईल आपल्या मसाल्यांचा किंवा एक फ्लेवर आपोआप सुटेल या मसाल्यामधनं. तर हे बघा, तेल तुम्ही साईडला बघू शकता, तेल सुटलेलं आहे.
तर हे बघा, इथं तेल सुटलेलं आहे. आता बरेचसे जण इथं काय करतात, जे मिक्स थोडंसं पाणी टाकतात जेणेकरून मसाले आणखीन भाजतील, पण आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला डायरेक्ट इथे वांगे टाकायचे आहे आणि वांगे आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित क्रम कोटिंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून पूर्ण जे वांगे आहे ते या मसाल्याला लागले पाहिजे. म्हणजे जो मसाला आहे तो वांग्याला लागले पाहिजे व्यवस्थित. एक मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो वांग्यांमध्ये ॲड झाला पाहिजे. पूर्ण वांगे जे आहे ते मसाल्याने व्यवस्थित क्रम कोटिंग झाली पाहिजे. इतपत आपल्याला हे भाजायचे आहे किंवा ते मसाल्यामध्ये फ्राय करायचे आहे. जेव्हा मसाले आणि वांगे एक होतील तेव्हा आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला किती भाजी करायची या अकॉर्डिंग आपण त्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तर या ठिकाणी आता आपण आपल्या इच्छेनुसार, आता मला की जितकी भाजी करायची होती त्यानुसार मी वांगे शिजतील यानुसार मी पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि आता एक टिप देणार आहे तुम्हाला इथे मी. तर आपण काय करायचे, जेव्हा फोडणी देतो तर बरेचसे जण तरी जाईल म्हणून गॅस एकदम कमी याच्यावर शिजवतात जेणेकरून तरी राहील. तर एक ट्रिक सांगते मी तुम्हाला, जोपर्यंत भाजीला पहिली उकळ येत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम जी आहे ती फुल ठेवायची आहे. पूर्ण एक उकळ काढून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित आणि एक उकळ झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करायची आहे. तुम्ही बघाल की आपली भाजीही लवकर शिजते आणि तरी अजिबात जाणार नाही.
तर तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी शिजलेली आहे आणि तरी पण बघू शकता कशी आपली भाजीला जी आहे ती तरी येते आणि अजून तर येणारच आहे. तर हे बघा, इथे तुम्हाला मी थोडे थोडे वेळाचे शॉर्ट दाखवत होते. तर इथे मस्तपैकी मी अशी हिरवी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे आणि आपली भाजी जी आहे ती इथे शिजलेली आहे पूर्ण. तर तुम्ही बघू शकता तरी पण किती छान आलेली आहे आणि फुल गॅसवर उकळूनसुद्धा आपली भाजीची तरी गेली नाही आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.